वळूयात पुढील बातमीकडे. जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघातील नव्याण्णव उमेदवारांचा जाहीर प्रचार सोमवारी संपला. बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी मतदान असून पंचवीस लाख छत्तीस हजार पासष्ट मतदार सर्व राजकीय पक्ष अपक्षांसह नव्याण्णव उमेदवारांचे भवितव्य ठरवणार आहेत. आठ मतदारसंघासाठी पंधरा हजार चारशे नऊ अधिकारी कर्मचारी नियुक्त केले असून दोन हजार चारशे ब्याऐंशी मतदान केंद्रावर ते मंगळवारी तैनात होणार आहेत. जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघात गेल्या महिन्याभरापासून एकमेकावर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत होत्या. जिल्ह्यातील मतदारांचा कौल आपल्या पारड्यात पाडण्यासाठी शिंदे सेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस यांची महायुती आणि उद्धव सेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष यांच्या महाविकास आघाडीनेही जोरदार प्रचारसभा घेतल्या आहेत. सोमवारी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी अपवादात्मक सभा वगळता प्रत्येक उमेदवाराने प्रत्यक्ष जाऊन मतदारांच्या भेटीवर भर दिला. काही जणांनी रॅली काढून शक्ती प्रदर्शन केले. प्रचाराची सांगता झाल्यामुळे जिल्हा प्रशासनाने मतदानासाठीची यंत्रणा गतिमान केली आहे. मनुष्यबळासह मतदान केंद्रावर यांत्रिक तांत्रिक सुविधा देण्यासाठीही त्यांची धावपळ चालू होती. प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असल्याचे जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितले. जिल्ह्यात पंचवीस लाख छत्तीस हजार पासष्ट मतदार आहेत. बारा लाख ब्याऐंशी हजार दोनशे शहात्तर पुरुष तर बारा लाख त्रेपन्न हजार सहाशे एकोणचाळीस महिला मतदारसंघ मतदारांचा समावेश आहे. आठ विधानसभा मतदारसंघातील दोन हजार चारशे ब्याऐंशी मतदान केंद्रावर ही प्रक्रिया पार पडणार आहे. आतापर्यंत बहुतांशी जणांना मतदार स्लिपाचे वाटप करण्यात आले. ज्यांना फोटो व्होटर स्लिप मिळालेली नाही त्यांनी बी एल ओंशी संपर्क साधून फोटो व्होटर स्लिप घ्याव्यात असे आवाहन जिल्हा निवडणूक विभागाकडून मतदारांना करण्यात आले. जिल्ह्यातील मतदान केंद्रे मिरज तीनशे सात, सांगली तीनशे पंधरा, इस्लामपूर दोनशे नव्वद, शिराळा तीनशे चौतीस, पलूस कडेगाव दोनशे पंच्याऐंशी, खानापूर तीनशे छप्पन्न, तासगाव कवठेमहांकाळ तीनशे आठ, जत दोनशे सत्त्याऐंशी, एकूण दोन हजार चारशे ब्याऐंशी केंद्रावर मतदानाच्या दिवशी प्रशासनाची वेबकास्टिंगच्या माध्यमातून नजर राहणार आहे. केंद्रावरील मतदानाची सर्व प्रक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना कॅमेऱ्याच्या माध्यमातून थेट पाहता येणार आहे. त्या दृष्टीने नियोजनही करण्यात आले आहे. महापालिका क्षेत्रातील सर्वच मतदान केंद्रावर वेबकास्टिंग होणार आहे अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिली आहे. जिल्ह्यात सोमवारपर्यंत नऊ हजार सहाशे पंच्याऐंशी अधिकारी कर्मचाऱ्यांनी मतदानाचा हक्क बजावला. जिल्ह्यातील पंच्याऐंशी वर्षावरील ज्येष्ठ नागरिक दिव्यांगांनी बारा डी अर्ज भरून दिला होता. या मतदारांची तीन हजार पाचशे चोपन्न संख्या असून तीन हजार चारशे चाळीस मतदारांनी मतदान केले आहे.